मालवणी मसालो असा, तो मालवणी मसालो आहे टाकून घेता.
टाकते हा.
हा.
कड येऊ दे, मग या करूया.
धावू नको, हळू जा, धावू नको.
तर बघा मित्रांनो, हे राखण दिली जातली. या राखण म्हणजे वार्षिक जी राखण दिली जाता, ही पूर्वापार चालत इलेली परंपरा असा. ती राखण देऊचीच लागतात. तर ती राखण बघा, कोंबडो घेऊन इलेले जातात. एका ते तांदूळ जे असतात ते मानवतात, म्हणजे त्यांनी टोच मारल्यान खाल्यान की ते मानवले असे समजतात. त्याच्यानंतर मग ती पुढची प्रोसेस. आता ह्याच्यात मी काय बोलत बसत नाही, कारण बऱ्याच जणांका राखण म्हणजे काय ह्या माहिती असा विषय. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघा. आता हय जा काय गाराणा असा, त्या गाराणा घालून घेतला जातला, जे काय विधी असते ते करून घेतले जातले.
मेन माणूस नाही.
ही आमच्या गावातली वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे. ज्यांनाही कोणाला माहिती नसेल त्यांनी याच्यावर काही बोलू नये किंवा मुक्या प्राण्यांना कशाला मारता किंवा हे कशाला करता हे बोलू नये, कारण ही आमच्या पूर्वजापासून चालत आलेली परंपरा आहे. त्याच्यामुळे जे व्हेजिटेरियन लोक आहेत किंवा जे वेगळ्या पद्धतीने विचार करणारे माणसं आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. जे गावातली लोकं आहेत, गावातल्या लोकांना आता माहितीच आहे की हे परंपराच आहे, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
बंटीचं बंटी बनवलं.
गावठी आहे.
गावठी आहे.
नाही खाणार.
खाणार नाही, कसं खाणार?
खाता.
नाही, कशा खाणार?
चायनाचा झाला, चायना मॉडेल.
वरनं उकलून टाक थोडं.
पेपर ओढू नको रे.
पेपर नको, घे तांदूळ घे.
अरे घाबरता.
चावता.
अरे त्याच्या हेकडे टाक, पुढे काय टाकतो तिकडे.
तोच बुडो मरत नाही, खात नाही, बघले मी.
बोचूक तो. ह्या कर. तू त्याची पकड, घाल दाणे दोन तोंडात. घबरे.
अरे बाबा.
येईला तिच्या बोचूक.
खाऊ गावठी आहे. गावठी. बरोबर.
उघडत नाही.
कुठे नाही करत.
कशी?
आई खय ठेवून दे.
काय?
या.
हे आता धूक होया.
या ह्याचा आणा रे.
आई ठेव मी धुतोय.
तगडी दिलेल्याचा.
म्हणजे एक दिलेला आणखी हा की एवढा?
एवढाच आहे.
कोणाला कोणते पुरणार ते?
1 किलो 700 ग्राम आहे वजन केलं.
हे बघा, या चिकन आणलेला असा आणि आई अकडी ना वाटाप. हे बघा, ह्या वाटाप आपला मालवणी वाटाप ता वाटून घेता. हे बघा, बघू शकतास तुम्ही, ता वाटून घेता. साफसफाई चालली अकडी हा.
रशी गाडा द्या.
नको असं. ते काय आता काय माहित आता काय आणलं नाही.
युद्ध चालू म्हणून असलं.
नवीन झाला. युद्ध चालू झाला ना.
मिटवलंय ना. होय.
मिटतंय ना. या यावा.
त्या बघा, साफ वगैरे बारीक वगैरे करून झालेला असा. आता फोडणीक घालूचा.
त्याच्यात पाणी नको, धुवत नाही ना, तसंच घालते.
काय?
पिळायला पाहिजे.
हा, याच्यात काढ ना टाकायची.
झाला.
हा, झाला झाला.
बॉयलर आणला का?
नाही नाही, गावठी.
गावठी आणलं ना.
पण टेस्टच नाही की त्याच्यातला आतला.
बॉयलर आम्ही नाही खात. गावठी आणलं तर जरा ते एक फोड खाऊ.
हो.
नाही का बॉयलर.
नाही तर कसं दोन्ही मिक्स करण्यापेक्षा तर गावठीच ठेवलेला बरं.
एवढं तिथे तेवढं.
हे बघा, या सगळा गावठी चिकन हा. आता ह्याच्यामध्ये टोप गरम झालो की त्याका फोडणी वगैरे घालूया. आणि आता नाणी काढून घेता बाहेर, म्हणजे कसं जा पाणी हा, ता पाणी हय रावात.
तेल घालतोय हा.
तोंडाला पाणी, तोंडाला पाणी आलं तिकडे.
बघताना व्हिडिओ बघताना आईन तकडे तेल टाकून घेतला ना, तेल गरम झालो की कांदो टाकूया.
बघताना आता सामान पत्र नाही.
ही वार्षिक राखण नाही,
हो हो,
हा, वार्षिक राखण.
त्या यांच्याकडे अशी प्रथा असता राखणची. राखण म्हणजे कोंबडो देवचो लागता. नक्की काय स्टोरी काय तुमका माहित आहे याच्या मागची काय?
देवाला.
याच्या आमच्या आमच्या पूर्वज राखण देत होते.
हा हा
ते मग आम्ही मध्ये बंद, आमका काय माहिती नव्हता.
हा,
मग ते आता आम्ही काय केलं, आम्ही कौल बिऊल लावले तेव्हा देवानं आमका सांगितलं की तुम्ही हे करा म्हणून, राखण द्यावा म्हणून.
राखण देवाला.
त्यापासून आम्ही आता होम पूजा केल्या, होम केल्यापासून आम्ही राखण देत आहोत आता.
बरोबर.
ती आधी होम पूजा करता आणि दुसऱ्या दिवशी चिकन राखण देता.
कोंबडी काप, कोंबडी देतो
त्या
कोंबडी कोंबडी
देवाला.
बघा तेल गरम झालेला, आता कांदो टाकून घेता.
कापता. हा,
देवाला कोंबडी देतो आणि ते आम्ही मग खातो.
खातो सगळेजण जमून.
सगळं आमचं कुटुंब जमून खातो. हे मस्त केलंय आमचं.
हो
पहिलं तर आपण माहित आहे ती सगळी करूनच जेवलेलो ना.
हो हो हो, एकदा गेल्या वर्षी पोरग्यानेच केला नाही.
हो, पण आपण सगळे
सगळा सगळा.
लसूणची पेस्ट असा, ती आला लसूणची पेस्ट पण टाकून घेता आहे. पेस्ट बाहेर काढला जो काय सुगंध येत आहे एक नंबर. आणि नगडी सगळा ह्या असा पिऊन पिऊन काढला, म्हणजे पाणी हय रावात, म्हणजे पाणी टाकूक नको आतमध्ये. मांजरा पिसावली आहे तगडी.
ती पत्रावली
मालवणी मसालो असा, तो मालवणी मसालो आहे टाकून घेता. तरी आहे किती किलो आहे हा अंदाजे?
4 किलो.
4 किलोचा असा.
4 किलोची कोंबडी,
हा, म्हणजे एकूण 4 किलो कोंबडी.
4 किलो कोंबडी. हा, नाही म्हटलं तरी 1 किलो गेलो,
सगळा जाता
2-3 किलो गेलो.
टाकतोय हा.
हा,
बाय जरा पाणी यायचे आहे का?
आणि बाय पाणी आणता.
हा, ठेव.
गॅसवर ठेवायला पाहिजे होतं. गरम.
होय होय, गरम कर.
हो.
पाणी टाकते हा.
तू चांगले मळ.
मी पुऱ्यो करते होय.
पुऱ्योच कर खावी.
तर मसालो टाकता अजून. भगभगीत होऊन दे एकदम झणझणीत. झणझणीत.
आपल्याकडे चिकन मसाला आणा असतं का? मीठ टाकतोय.
नानी, नानी, तू भांडी बिंडी काय
ये.
तू काय नको.
असं दे, असं दे.
तुझा हात धु आणि ये. तू काय करू नको.
त्या मीठ टाकून घेता.
मीठ टाक. बाय, हळदीचा जरा ते. हळद आमची मसाल्यात असता, ती वाईट टाकतो.
नवीन
हा, नवीन मसाला आहे बघा.
नवीन मसाल्याला राखणीचा चिकन. कसला लाल दिसता बघा.
करा, करा आणि करा.
हो.
हळद टाकून घेतला नाही ना आता.
घाटी लोक काय करतात, पाणी असतं नुसतं.
नुसतं आणि वर फक्त करा.
करा. त्या कऱ्यातच जेवतात भाकरी.
हो, आपल्या कंटाळा येतो ते करा दिसली की.
आणि किती टाकतात मसालो?
नाही, मसाला टाकत नाही.
तेल नाही बाबा जास्ती, ते तोपाला करा आली ना आणि भांड्याला.
आता ह्या होक देऊया ना जरा ढवळून.
होय, कड येऊ दे, मग या करूया. नानी, बाय जरा नानीकडे ताटली देते.
ते आता ढवळून व्यवस्थित ना, म्हणजे सगळे मसालो, मीठ आणि हळद त्याच्यात टाकून घेतलेली आहे सगळा, म्हणजे आला लसूण पेस्ट तुम्ही बघितलं आधीच टाकलेली होती. आता ती शिजाक जरा ठेवूया.
धुतलेलीच आहे, म्हणजे धू जरा, पण ती धुतलेलीच आहे. होय, ते नाही जमत.
आणि हे इकडे बहिणी बहिणी चपाती करतो. चला, आता थोड्या वेळान बघूया आता आपण.
शिजाले.
शिजान देत चांगला. बघा कशी उकळी फुटलेली आहे. आता त्याच्यामध्ये ह्या जो वाटापा मालवणी ता घालून घेऊया. मालवणी वाटाप. शिजला आहे.
हा, शिजला.
घमघमाट सुटलो मस्तपैकी, भारी असो, भारी.
आता कोथमीर टाकते मी.
ते बघा, आता फायनली आपल्या ह्या करून झालेलं असा आणि त्याच्यावरती आता आई ही कोथिंबीर टाकता.
कोथिंबीर टाकता आणि आता खाण्यासाठी रस्सो तयार.
रस्सो आधी आपल्याला टेस्ट करून बघूचो लागत, उगाच तरी काहीतरी देवचा, उगाच तरी काहीतरी देवचा शिंद्यांका खाव.
झालं, चल.
चला, फायनली हे तयार झालेलं आहे.
तयार झालेलं आहे.